Chalisgaon शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हॉटेल दयानंद पर्यंतच्या नवीन रस्त्याचे 14 मीटर रुंदीकरण केलं जाते, परंतु हॉटेल सदानंदपासून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पुढे जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण केवळ 10 ते 11 मीटर केलं जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच शहरातील काही ठिकाणी निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामासंदर्भात नागरिक काय म्हणाले बघा.
कुठून इकडे तुम्ही काम काढले, तिकडे चिकचिक सुरू केले, सगळे रस्ते उकरून वाकरून ठेवले. तर संबंधित विभाग जे आहेत, PWD असेल, MSCB आपली नगरपालिका असेल, यांनी कुठेतरी एकत्र बसून तुमची इंजिनिअरिंग डोकं तर वापरा काहीतरी. का लोकांना छळून राहिले तुम्ही? विकास करतायत, खूप आनंद आहे, आम्हाला आनंद होतोय की रस्ते होत आहेत, हे रस्ते आणि रस्ते टिकाऊ झाले पाहिजे, पुन्हा एक वर्षाने दीड वर्षाने खराब नाही झाले पाहिजे. म्हणजे एवढी छळवणूकचा काही फायदा बी होणार नाही. आणि म्हणून रस्त्यांवर बोर्ड लावा, बोर्ड. मालक आहोत आम्ही, म्हणून आम्ही सांगतोय की बोर्ड लावा. किती बाय कितीचा रस्ता आहे, किती कोटीचा आहे, कोण करतंय, किती दिवसात करेल, किती दिवस टिकेल, कळू द्या लोकांना. हे सगळं जर कळवत नाही तुम्ही, हे टाकत नाहीत, तर समजायचं तुमच्या मनामध्ये खोट आहे, नीतीमध्ये खोट आहे. म्हणून आमचं आवाहन आहे की हे बोर्ड लावा आणि कामांचं नियोजन करा. जनतेला सुरळीत जे जे होईल ते ते पटापट करा, असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, हा जो रस्ता आहे, आता हा रस्ता आहे साधारणतः 16 कोटी रुपये अंदाजपत्रकी हा खर्चाचा रस्ता आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्याचं काम चालू आहे. ठीक आहे, काम जलद गतीने व्हायला पाहिजे, लोकांच्या सोयीसुविधा झाल्या पाहिजे, याबद्दल दुमत नाही. परंतु याला एक सूक्ष्म नियोजन, प्रशासनाचं एक योग्य नियोजन जर राहिलं तर हा रस्ता वेळेत. काय झालं, मध्ये मध्ये सेंटर सेंटरला रस्ता तयार करण्यात आला. पहिले छत्रपती शिवाजी महाराज सिग्नल चौकापासून झाला, परत मध्ये सोडण्यात आलं, परत कचेरीजवळ सोडण्यात आलं, परत इकडे हा भागात सोडण्यात आलं, परत हा भाग सोडला आणि मध्यंतरी पुलाचं कामाचं लोकार्पण झालं. म्हणजे विषय काय झाला, 100-125 दिवसात तुमचा उत्कृष्ट असा पूल तयार झाला, परंतु ती पुलाच्या आजूबाजूची जी जागा होती, जो रस्ता होता, तोच तुम्ही तयार केला नाही. त्याच्यामुळे गेल्या महिन्याभरापासून साधारणतः 9 जुलैला लोकार्पण झालं आणि आता येणारा 9 ऑगस्ट 2 दिवसात आहे. म्हणजे एक महिना झाला तरी तुम्हाला या रस्त्यावरून वाहनधारकांची, या व्यापाऱ्यांची, उद्योग व्यावसायिकांची आणि या भागातल्या रहिवाशांची तुम्ही गैरसोय करत आहात. मग एवढे दिवस तुम्हाला जर एवढी तांत्रिक बाब होती, मग अजून महिनाभर थांबले असते, मग हा पूल आणि हा रस्ता पूर्ण झाल्यावरच हा खुला केला असता. बरं, तोही पर्याय नसेल, मग तुम्ही पर्यायी व्यवस्था जी केली ती वाहतूक वळवण्यासाठी वन वे ट्रॅफिक हे सूक्ष्म नियोजन पाहिजे होतं, परंतु हे अद्यापर्यंत काहीच नाही. आणि हा सगळा आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय हीच म्हण याला कारणीभूत ठरते. अनेक लोकांना आता वेठीस धरलं जाते. वाहनांची दुर्दशा, इंधनाचा धूर, इंधनाचा पैसा आणि सगळ्या गोष्टी आरोग्याला घातक ठरत आहेत. काम होईल, 100 टक्क्याचं नाव लौकिक वाढेल, परंतु आजच्या ज्या सोयी आहेत, गैरसोयी, त्यावर प्रशासनाने तात्काळ लक्ष देणं पाहिजे होतं आणि हा रस्ता आज जी दुर्दशा आहे, आज यांच्या म्हणण्यानुसार तो 14 मीटर आहे आणि इकडून जर 10 मीटर झाला तर निश्चितच हे लोक आक्रमकतेने तीव्र आंदोलन करणार आहेत. हा या रस्त्याचं काम तातडीने मार्गी लावा, वाहतूक सुरळीत करा, हीच पुन्हा विनंती आम्ही करीत आहोत. आता बोला गोकुळ.
महोदय, गेल्या वेळेस आपण हॉटेल सदानंद ते सुवर्णाताई नगर यापर्यंत रस्ता बनवला. कुठल्या तरी रस्त्याचं उरलेलं भांडवल आपण या रस्त्यावर वापरलं. घाईघाईने तो रस्ता बनवला, तो फक्त 2 महिना टिकला. 15 दिवस तर फक्त जैन डॉक्टरांच्या जवळ पुरला. तिथे अक्षरशः 5 ट्रॅक्टर मुरुम टाकून त्या रस्त्याचं ढाळ काढण्यात आलं. पावसाळा आला, तिथून 2 महिन्यानंतर रस्ता जसा होता तसाच झाला. त्याला सर्व चौधरीवाडा, कोळीवाडा, आंबेडकर नगर, सुवर्णाताई नगर, पॉवर हाऊस रोडचे माझ्या मेहतर समाजाचे लोक यांनी ती गोष्ट सहन केली. आता ही गोष्ट आम्ही सहन करणार नाही.
77 लाख रुपयाचा रस्ता आहे.
तो रस्ता 77 लाख रुपयाचा होता.
पहिला.
77 लाखाचा रस्ता अवघ्या 15 दिवसात तयार करून कशी तरी खडी फेकून, कसं तरी डांबर ओतून पळून गेलेत.
69 लाख. त्याच्यावर मुरुम टाकावा लागला.
त्याच्यानंतर मुरुम टाकावा लागला. तो मुरुम सुद्धा नगरपालिकेने आणून टाकला. तर या रस्त्याची तशी अवस्था करू नका. ते आम्ही सहन केलं, कारण आम्ही आमच्या काळजावर दगड ठेवून कोण कोणाशी वैर करेल या हिशोबाने सोडला. परंतु ते एका छोट्याशा रस्त्याचं काम होतं असं समजू. तोही मुळात जागेवर वेगळा होता आणि केला वेगळा. आता हा रस्ता 16 कोटीचा आहे. याच्यावर आमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. जर रस्ता अरुंद असेल, तेथे सुशोभीकरण असेल, तर ग्राहकही लवकर केंद्रित होतो आणि तेथील उद्योग व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात चालतात. ज्या प्रकारे पाठीमागे नेहरू पुतळ्यापासून पूर्णपात्रेपर्यंत ज्याप्रमाणे आपण चांगल्या पद्धतीचा रस्ता करत आहात, त्याच पद्धतीने हॉटेल सदानंद किंवा या पुलापासून तर आपल्याला जिथपर्यंत फंड अवेलेबल असेल तिथपर्यंत अरुंद ठेवा. जो ठरलेला आहे 14 मीटरचा रस्ता तो पूर्ण घ्या. त्याच्यात 1 मीटर, 1 फूटचाही फरक पाडू नका, कारण अतिक्रमण दिल्याचंही नाही. तुम्ही अतिक्रमण दाखवू नका की या रस्त्यावर अतिक्रमण आहे. याच्या आधीच माझ्या परिसरातील सर्व व्यापारी सुज्ञ लोक आहेत, त्यांनी कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण हॉटेल सदानंद पासून तर मार्केटपर्यंत केलेलं नाही.
केला असेल तरी
केला असेल तरी आम्ही त्यांना नम्र विनंती करू, संबंधित आपणही कायद्याने नोटिसा द्या आणि त्यांच्याकडून ते काम करून घ्या आणि तुम्ही तो रस्ता व्यवस्थित करून द्या. ज्याप्रमाणे घाट रोड पोलीस चौकीपासून तर नागद रोडची जी रस्त्याची रुंदता, तेथील सुशोभीकरण ज्याप्रमाणे आपण केलं, तशाच प्रकारचं येथेही करा. येथे अन्याय करू नका, आमच्यावर अन्याय करू नका, नाहीतर आम्ही आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ती आंदोलन करू, त्यानंतर आम्ही उपोषण करू, नाही झालंच तर आत्मदहनाचाही इशारा मी आज या माध्यमातून आपणास करीत आहोत.
या संजीव, आपलं मत.
या रस्त्यावर आमचे जे व्यवसाय आहेत, हा रस्ता खराब असल्यामुळे आमचे व्यवसाय संपूर्ण तळास गेले आहेत. रस्त्याचं सुशोभीकरण झाल्यावर जेणेकरून इकडे रहदारी वाढेल, सगळ्या व्यापाऱ्यांचे परत पुन्हा त्याच दिशेने वाटचाल होईल ही अपेक्षा करतो आम्ही.
घाट रोड परिसर चाळीसगाव शहर तालुक्यातील मुख्य बाजारपेठ आहे. याच परिसरात कृषी उत्पन्न बाजार समिती, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले बामोशी बाबा दर्गा तसेच सर्वात मोठी व्यापारी बाजारपेठ असल्याने वाहतुकीचे वर्दळ याच रोडवर सर्वाधिक असते. हा रस्ता अरुंद करून व्यापारी, उद्योजक व रहिवाशांवर एक प्रकारे अन्याय होणार आहे. त्यामुळे घाट रोडचे रुंदीकरण 10 ते 11 मीटर न करता तो इतर रस्त्यांप्रमाणे 14 मीटर रुंदीचा झाला पाहिजे, अशी आग्रही मागणी या भागातील शेकडो नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा लवकरच विविध संघटना, व्यापारी, उद्योजक, विरोधी पक्ष तसेच रहिवाशांच्या वतीने इशारा देण्यात आलाय. या संदर्भातील निवेदन उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच नगरपालिका मुख्य अधिकारी यांना देण्यात आले. म्हणून आता लोकप्रतिनिधीसह अधिकारी या रस्त्यासंदर्भात काय लक्ष देणार म्हणून नागरिकांचं लक्ष लागून आहे. Anand Gangurde, India Sting News, Chalisgaon.